लग्नाचे दागिने म्हणजे श्रीमंत पेशवाई दागिने. नाशिकचे सुप्रसिद्ध सराफ मयूर अलंकार सराफ.
सातपूर त्र्यंबक रोडवरील उद्योग भवन समोर विविध कारखान्यातील अतिक्रमण काढण्यासाठी गेल्या काही दिवसांपासून बेमुदत उपोषण संतोष शर्मा यांनी सुरू केलं होतं. नाशिक विभागाच्या एम I D C कार्यालयात काही मुजोर अधिकाऱ्यांच्या आशीर्वादाने सातपूर औद्योगिक क्षेत्रातील पंचवीस कारखाने व अंबड औद्योगिक परिसरातील तब्बल एकशे पाच कारखान्यात अनधिकृत बांधकामे केले आहेत. जोपर्यंत हे सर्व अतिक्रमण काढण्याची कारवाई सुरू होत नाही तोपर्यंत आंदोलनावर ठाम असल्याचं उपोषणकर्ते संतोष शर्मा यांनी सांगितले.
एकोणावीस दिवस इथं आम्ही उपोषण केलेलं आहे, याचा जाब घेण्यासाठी आज आम्ही इथं आलेलो आहे. अतिक्रमण संदर्भात जेवढेही प्रोसेस आहे तेवढे यांनी आम्हाला दाखवावे, त्यावेळेस आम्ही इथून हटणार, त्याच्याशिवाय आम्ही इथून उठणार नाही. आज
नेमकी कोणत्या कंपनीचं अतिक्रमण आहे? काय तुमचं?
एकशे तीस अनधिकृत कंपन्यांची प्रोसेस चालू आहे असं सांगून आम्हाला उडवाउडीचे बातम्या देतात, हे उडवाउडीचे मेसेज देतात, उडवाउडीचे पत्र देतात आणि ते पत्र सुद्धा आज आम्ही आणलेले दाखवायला. फक्त आश्वासनं दिलेले आहे. आश्वासन समितीने याच्यावरती चौकशी लावली पाहिजे, हे अधिकारी निलंबित झाले पाहिजे, हे पे हे पैसे घेऊन बसलेले अधिकारी आहे, भ्रष्ट अधिकारी आहे, यांच्यावरती कारवाई झाली पाहिजे, विधिमंडळात त्याचा आवाज उचलला पाहिजे. आज एकोणावीस दिवस बसून यांनी त्याची दखल घेतली नाही. फक्त एवढं सांगितलेलं आहे, आरो नाहीये, आरो नाहीये. आज आरो आलेला आहे का तुम्ही याची दखल घेत नाहीये? आज जाब घेण्यासाठी आज आम्ही इथं आलेलो आहे. आज आम्ही आमच्या कार्यकर्त्यासहित इथं आलेलो आहे. आम्ही शिस्तमंडळ आमचं आत्ता पण वरती जाऊन चर्चा करायला तयार आहे. त्यांनी प्रामाणिकता दाखवावी, आम्हाला एक लेखी पत्र द्यावा की किती दिवसात अतिक्रमण काढण्यात येईल.
अमर सोळंके, मी नाशिककर न्यूज, नाशिक.